राज्यामध्ये काँग्रेसमधून सुरू असलेलं आउटगोईंग अद्यापही थांबण्याचं नाव घेत नाहीये. खुद्द काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील हे काँग्रेसचा हात सोडून भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. झी 24 तासला दिलेल्या खास मुलाखतीत कुणाल पाटलांनी ही घोषणा केली आहे. कुणाल पाटील यांच्या काँग्रेस सोडण्यानं काँग्रेसला उत्तर महाराष्ट्रात एक मोठा धक्का बसणार आहे. काँग्रेसचे कार्याध्यक्ष भाजपवासी कुणाल पाटील भाजपात प्रवेश करणार. झी 24 तासच्या खास मुलाखतीत कुणाल पाटलांची घोषणा. उत्तर महाराष्ट्रातील काँग्रेसचे बडे नेते आणि काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील काँग्रेसला रामराम करत मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. कुणाल पाटील यांच्या पक्ष सोडण्याने काँग्रेसला उत्तर महाराष्ट्रात एक मोठा धक्का बसणार आहे. 3 पिढ्यांपासून कुणाल पाटील यांचं घराणं काँग्रेसशी एकनिष्ठ आहे. कुणाल पाटील यांनीही उत्तर महाराष्ट्रात काँग्रेसचा गड अनेक वर्ष अबाधित राखला. काँग्रेसच्या राज्यातील निष्ठावान घराण्यांपैकी कुणाल पाटील यांचं एक घराणं. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत कुणाल पाटील यांचा पराभव झाला आणि त्यानंतर पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चांना सुरुवात झाली. झी 24 तासला दिलेल्या खास मुलाखतीत कुणाल पाटील यांनी भाजप प्रवेशाची तारीख आणि वेळही सांगून टाकली आहे.
झी 24 तासच्या माध्यमातून आम्ही ही बातमी तुम्ही सांगू शकाल का की तुम्ही येत्या काही तासांमध्येच, आता दिवसांमध्ये नाही, काही तासांमध्येच भाजपात प्रवेश करताय?
खरं आहे. 1 तारखेला म्हणजे उद्या दुपारी 2 वाजता मी भाजपा पक्षामध्ये प्रवेश करतोय आणि ते अधिकृतपणे आता निश्चित झालेलं आहे, त्यामुळे आता ते सांगायला हरकत नाही.
पण काय असं झालं, तुम्ही इतकी वर्ष, म्हणजे जसं मी आता सुरुवातीला इंट्रोडक्शनमध्ये म्हणालो, तुमच्या 3 पिढ्या काँग्रेससोबत राहिलेल्या आहेत. तुमचे आजोबा खासदार राहिलेले आहेत, तुमचे वडील एक फार महत्त्वाचे नेते महाराष्ट्रात राहिले आहेत, नेहमी त्यांचं नाव आम्ही ऐकायचो आमच्या सुरुवातीच्या पत्रकारितेच्या काळामध्ये, भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नेहमी नाव चर्चेत रेसमधलं. इतकं महत्त्वाचं तुमचं घराणं आहे. या पिढीला काँग्रेस सोडून जावं असं का वाटतंय?
म्हणजे तुम्ही सांगितलं ते अगदी बरोबर आहे की आमच्या आजोबांपासून हा एक जी काँग्रेसची परंपरा आमच्या घरात चालत आली आहे. लहानपणापासून जेव्हापासून आठवतं तेव्हापासून काँग्रेस हा आपला पक्ष आणि काँग्रेसशीच आपण राहायचं एकनिष्ठ, म्हणजे आपल्या रक्तामध्ये काँग्रेस आहे, अशा प्रकारची भावना घेऊनच आम्ही लहानाचे मोठे झालेलो होतो. मला आठवतं आमचे आजोबा जेव्हा स्वातंत्र्य लढ्यापासून त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये ते होते, स्वातंत्र्य चळवळीमध्ये त्यांचा सहभाग होता, त्यानंतरच्या काळामध्ये ते खासदार झाले आणि अगदी पंडित नेहरूंपेक्षा जास्त मतांनी निवडून आणणारे खासदार.
काँग्रेसकडून उत्तर महाराष्ट्राकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळे पक्षाला गळती सुरू झाल्याचा आरोप कुणाल पाटील यांनी झी 24 तासला दिलेल्या खास मुलाखतीत केला.
या मधल्या काळामध्ये काही गोष्टी अशा घडत गेल्या की थोडं उत्तर महाराष्ट्राकडे दुर्लक्ष झालं, हे आम्हाला मान्य केलं पाहिजे. आणि काँग्रेस पक्षाने ज्या पद्धतीने उत्तर महाराष्ट्राला नर्चर करायला पाहिजे होतं ते न केल्यामुळे ती संधी भारतीय जनता पक्षाला मिळाली आणि भारतीय जनता पक्षाने तिथे फार मोठी कार्यकर्त्यांची फळी त्या ठिकाणी उभं करण्यामध्ये त्यांना यश आलं आणि त्यामुळे थोडंफार प्रमाणामध्ये काँग्रेस हा अयशस्वी ठरला आणि त्यामुळे थोडी गळती झाली, हे आम्हाला मान्य केलं.
धुळे आणि नंदुरबार जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला. इंदिरा गांधी आणि सोनिया गांधींची पहिली प्रचार सभा ही नंदुरबारमधूनच होत होती. मात्र त्याच जिल्ह्यांकडे काँग्रेसनं दुर्लक्ष केल्याची खंत कुणाल पाटलांनी व्यक्त केली आहे.
उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे आणि नंदुरबार हा कायमस्वरूपी काँग्रेसचा गड, बालेकिल्ला म्हणून कायम बघितलं गेलं. तुम्हाला आठवत असेल की जेव्हा इंदिराजींच्याच पहिली सभा जेव्हा निवडणुकीच्या काळामध्ये व्हायची ती पहिले नंदुरबारला व्हायची. सोनिया गांधींनी सुद्धा ते जपून ठेवलं होतं की नंदुरबारपासून किंवा धुळ्यापासून सुरुवात करायची, कारण तो आपला बालेकिल्ला आहे, तिकडून सुरुवात करायची. या मधल्या काळामध्ये काही गोष्टी अशा घडत गेल्या की थोडं उत्तर महाराष्ट्राकडे दुर्लक्ष झालं, हे आम्हाला मान्य केलं पाहिजे.
2024च्या लोकसभा निवडणुकीत धुळे मतदारसंघात काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांचा मोठ्या मताधिक्यानं विजय झाला. तेव्हा भाजपकडून वोट जिहादचाही आरोप करण्यात आला होता. या आरोपांनाही कुणाल पाटील यांनी झी 24 तासच्या मुलाखतीत उत्तर दिलंय.
वोट जिहादचा तिथे आरोप वारंवार धुळ्या मतदारसंघामध्ये केला जातो. ग्राउंडवरची सिच्युएशन काय? तुम्ही तेव्हा होतात, आता तुम्ही भाजपमध्ये जात आहेत.
नाही नाही, तुम्ही समजून घ्या की तेव्हा सुद्धा फक्त मालेगावमध्ये शोभाताई जिंकल्या असं जे म्हणणं आहे ते चुकीचं आहे. कारण जे इतर 5 तालुके होते, इतर 5 जे विधानसभेचे मतदारसंघ होते, त्या मतदारसंघामध्ये सुद्धा भाजपाचा मतदानाचा टक्का हा मोठ्या प्रमाणामध्ये घटलेला होता. 2019मध्ये जेव्हा मी स्वतः लोकसभा लढलो तेव्हा माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये मी लोकल कॅन्डिडेट असून सुद्धा BJPला 1 लाख मतांचं मताधिक्य होतं. ते मताधिक्य शोभा बच्छाव उमेदवार असताना ते 65-63 हजारावरती आलं होतं. म्हणजे 35 हजाराचा फटका धुळे ग्रामीणमधून BJPला बसला होता. तसाच फटका प्रत्येक तालुक्यामध्ये BJPला शिंदखेड्यामध्ये बसला, धुळे शहरामध्ये बसला, सटाणा बागलांमध्ये बसला आणि म्हणून फक्त एकट्या मालेगावमुळे जिंकल्या हे असं म्हणणं चुकीचं होईल.
2019ला महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळातून डावलल्याची खंत कुणाल पाटील यांनी या मुलाखतीत बोलून दाखवली.
2019ला महाविकास आघाडी सरकार अनेक तरुणांना संधी दिली. म्हणजे तुमच्याच पक्षाकडनं अमित देशमुख मंत्री झाले, राष्ट्रवादीकडनं तर अगदी युवा आदिती तटकरे मंत्री झाल्या, शिवसेनेकडनं आदित्य ठाकरे मंत्री झाले.
जी,
तुमच्याकडनं का काँग्रेसने संधी दिली नाही?
काँग्रेस पक्षाला तेव्हा गरज वाटली नाही. काँग्रेस पक्षाला वाटलं की जुने लोक आहेत, हे काहीच करू शकत नाही असं वाटलं असेल, हे आपल्यासोबत बांधलेले आहेत.
कोण आहेत कुणाल पाटील त्यावर एक नजर टाकूया. काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष आहेत. उत्तर महाराष्ट्रातील काँग्रेसचे बडे नेते आहेत. 2014 आणि 2019 मध्ये धुळे ग्रामीण मधून आमदार राहिले. 2024च्या विधानसभा निवडणुकीत 66 हजारांवर मतांनी त्यांचा पराभव झाला. काँग्रेसच्या एकनिष्ठ घराण्यांपैकी एक असं धुळ्यातील पाटील घराणं आहे. 3 पिढ्यांपासून काँग्रेसशी एकनिष्ठ आहे. वडील रोहिदास पाटील हे 22 वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळात होते. आजोबा चुडामण पाटील काँग्रेसचे खासदार होते. तर कुणाल पाटील यांच्या भाजप प्रवेश निश्चित झाल्यानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवरून सडकून टीका केली आहे. तर कुणाल पाटील यांनी आत्मघाती निर्णय घेऊ नये असा सल्लाही सपकाळ यांनी दिला.
भारतीय जनता पार्टी स्वतःचे नेते त्यांच्याजवळ नाहीत, ते स्वतःचे नेते निर्माण करू शकत नाही, म्हणून ती चेटकीण आहे आणि ही भाजप चेटकीण काँग्रेसच्या नेत्यांना जे खाते त्यातलं हे उदाहरण आहे. अरे तुमच्यात धमक आहे, devendra fadnavis जर एवढा मोठा माणूस आहे, जर नरेंद्र मोदींना एवढं तुम्ही मानता तर कशाला काँग्रेसचे लोक तुम्ही तुमच्या पक्षात घेतात? हे धमकी दाखवून आणि लालूच दाखवून काँग्रेसच्या नेत्यांना फोडण्याची एक प्रक्रिया त्यांनी जी शृंखला सुरू केलेली आहे त्याचाच दुर्दैवाने खेळ या ठिकाणी दिसतोय. कुणाल पाटलांचे जे पंजोबा होते आनंदराव, त्या आनंदरावांना आज खूप दुःख होत असेल एवढंच या निमित्ताने मी सांगतो.
कुणाल पाटील भाजपमध्ये सामील होणार असल्यानं उत्तर महाराष्ट्रात भाजपची ताकद वाढणार आहे. कुणाल पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि उत्तर महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रामध्ये भाजपचं प्रभुत्व वाढणार आहे. धुळ्याहून प्रशांत परदेशीसह योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.